Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
सर्व महाराष्ट्रातील तमाम मराठा मावळांना जय भवानी, जय शिवराय. आज आम्ही सकल मराठा कामोठे, कळंबोली, पनवेल या नवी मुंबई विभागातून जे महाराष्ट्रातून जे आपले मराठा बांधव या आंदोलनासाठी एक मोर्चा म्हणून जी, जी धगधगता मावळा आपला जो येत आहे मुंबईमध्ये, त्यासाठी आम्ही सर्व जणांनी मिळून तुमच्या राहण्याची, जेवणाची तसेच वैद्यकीय जी काही अडचण येईल त्या अडचणीला आम्ही सर्वजण मिळून काही अडचण येऊन देणार नाही, तर त्यासाठी आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे सर्व सकल मराठा समाजातर्फे. तर तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या आणि आपल्या या आरक्षणाच्या लढाईमध्ये साक्षीदार व्हा, सामील व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय शिवराय. तसेच सर्व बांधवांचे वैद्यकीय दृष्ट्या काही अडचण असेल तर ती पण आम्ही सर्व सोय केलेली आहे. त्यासाठी कुणीही न डगमगता जरांगे पाटील साहेबांना समर्थन देण्यासाठी जोरात यावे. जय भवानी, जय शिवाजी.